नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. राज्यामध्ये स्थिर सरकार स्थापन झालं, मात्र आता सर्वांनाच वेध लागले ते विविध जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाचे. एकूणच सातारा जिल्ह्याला चार मंत्रिपदाची वर्णी लागल्यानंतर ऐतिहासिक राजधानीमध्ये प्रामुख्यानं इतक्या मोठ्या संख्येनं मंत्रिपद मिळणं हा देखील एक इतिहास घडला आहे. विशेषतः एकूणच आता सातारा जिल्ह्याचं पालकमंत्री कोण होणार या प्रश्नाला चर्चांची गुऱ्हाळं सुरू झाली असताना दरम्यान साताऱ्यामधील पश्चिम महाराष्ट्रामध्ये नावलौकिक प्राप्त असलेल्या रचना प्रॉपर्टी प्रदर्शनाचं उद्घाटन खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी आपले धाकटे बंधू सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना पालकमंत्री, कॅबिनेट मंत्री असा उल्लेख करून एक प्रकारे पालकमंत्री पदाची घोषणा केली. उदयनराजेंच्या या घोषणेमुळं सातारा जिल्ह्यामध्ये चर्चांना उधाण आले आहे. पाहूयात खासदार उदयनराजे भोसले नेमके काय म्हणाले.
शिवेंद्रसिंहराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी चेअरमन
चला चला घ्या बरोबर दोन मिनिट.
चेअरमन सेक्रेटरी श्री उपस्थित. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कार्यक्रमाचे उद्घाटन या ठिकाणी पार पडत आहे. साताऱ्याचे लोकप्रिय खासदार छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब तसेच सातारे कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी करत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हा अभूतपूर्व क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. रचना प्रदर्शनाचं उद्घाटन या ठिकाणी पार पडत आहे.
मगाशी मी माझं मनोगत व्यक्त केलं, पण जात असताना आमचे बंधुराज आणि पालकमंत्री, मंत्री, कॅबिनेट मिनिस्टर यांनी सांगितलं, दादा तुम्ही व्यासपीठावर या. मी म्हणलं माझं झालंय, म्हणजे आता तुमचं तुमची वेळ आहे. त्यांना बाकी काय करू नका, फक्त पेपरा पेटीचं काम करून जावा. म्हणलं धन्य आहे म्हणलं.
तसेच अविनाश पाटील नाना सर हेही आज आपल्या बरोबर आहेत.